नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Ajane career academy या यूट्यूब चॅनलला. भारतातील आणि विशेष करून महाराष्ट्रातील समाजसुधारक यांची आपण सिरीज सुरू केलेली आहे. काल आपण महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या जीवनाचा सर्वच स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा जो गाभा असतो हा बघितलेला आहे. त्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म, त्यांचे कार्य, त्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे पुस्तकं, त्यानंतर त्यांच्या जीवनातील महत्त्वाच्या घडामोडी हे सर्वच कव्हर केलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपल्याला बघायचं आहे भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील संपूर्ण महत्त्वाच्या घडामोडी, सोबतच स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून कोणत्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत त्या गोष्टीसुद्धा आपण इथं कव्हर करणार आहोत. तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीनं आणि ध्यानात राहील अशाच प्रकारची आपण माहिती इथं प्रोव्हाइड करणार आहोत, गुंतागुंतीची माहिती प्रोव्हाइड करणार नाही. तर बघा, या भारतामध्ये जे काही लोक होते हे हजारो वर्षापासून गुलाम होते. मग या हजारो वर्षाची जी गुलामी होती हे गुलामी नष्ट करण्यासाठी ज्या महामानवाने या भारतामध्ये जन्म घेतला तो महामानव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म जर बघितला आपण तर चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णवला मध्य प्रदेशातील महू या गावी झाला होता. मध्य प्रदेशातील महू या गावी त्यांचे वडील रामजी राहत होते. त्यानंतर त्यांची आई भीमा, त्यांचं नाव काय होतं, भीमाबाई होतं. या भीमाबाई आणि रामजी यांच्या पोटी आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णवला झाल्याचे बघायला मिळते. तर हे त्यांचे जे वडील होते रामजी, तर हे रामजी लष्करात सुभेदार म्हणून काम करत होते. यांचं मूळ आडनाव जर बघितलं आपण तर यांचं मूळ आडनाव हे सपकाळ होतं, परंतु त्यांच्या गावाचं नाव जर बघितलं नंतर ते आंबावडे गावामध्ये राहायला गेले. रत्नागिरी जिल्ह्यातील जे आंबावडे गाव आहे, या आंबावडे गावामध्ये राहायला गेल्यानंतर या गावाच्या नावावरून मग नंतर काय त्यांना आंबावडेकर असं म्हटलं जाऊ लागलं. म्हणजे सुरुवातीला सपकाळ हे आडनाव होतं, नंतर रत्नागिरीतील आंबावडे गावात राहत असल्यामुळे त्यांना आंबावडेकर असं म्हटलं गेलं. परंतु नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाळेत असताना त्यांच्या शाळेमध्ये एक आंबेडकर नावाचे गुरुजी होते आणि या आंबेडकर नावाच्या गुरुजीच्याच आडनावाला नंतर आपले आडनाव म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वीकारले. म्हणजेच तुम्हाला बघायला मिळेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आडनावाचे प्रकार किती, म्हणजे आडनाव किती बदलले, दोन वेळ बदलले. एक म्हणजे पहिले सपकाळ होतं, सपकाळचं आंबावडे झालं, आंबावडेचं नंतर आंबेडकर झालं. त्यानंतर बाबासाहेबाचं लहानपण जर बघितलं तर लहानपणी त्यांना भीमा हे नाव होतं, परंतु त्यांच्या आजूबाजूचे लोक त्यांना भिवा म्हणूनच हाक द्यायचे किंवा ओळखत असायचे. त्यानंतर बाबासाहेबाची आई जर बघितली आपण तर बाबासाहेबांची आई हे बाबासाहेब सहा वर्षाचे असताना ते काय झाले, वारल्या होत्या. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो पूर्ण सांभाळ आहे समोरचा, हा पूर्णचा पूर्ण सांभाळ त्यांच्या आत्यांनी केल्याचे आपल्याला बघायला मिळते. बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनामध्ये अतिशय खतरनाक गोष्टी घडलेल्या आहेत. यांना शिक्षणाचा अधिकार नव्हता, शाळेच्या बाहेर राहून ते शिकले. त्यानंतर जर महत्त्वाची गोष्ट आपण बघितली तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे नव्वदमध्ये सातारा येथील सरकारी हायस्कूलमध्ये प्रवेश घेतला. हा प्रश्न येऊ शकतो तुम्हाला की सातारा येथील सरकारी हायस्कूलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केव्हा प्रवेश घेतला? तर अठराशे एक्क्याण्णवला बाबासाहेबांचा जन्म झाला आणि एकोणवीसशेमध्ये किती एकोणीसशेमध्ये सातारा येथील हायस्कूलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काय घेतला, प्रवेश घेतला. त्यानंतर त्याआधी रत्नागिरीला काही काळ शिक्षण घेतले. त्यांचा विवाह जर बघितला आपण तर एकोणीसशे पाच मध्ये वयाच्या चौदाव्या वर्षी झाला. तिकडे आपण बघितलं होतं की महात्मा ज्योतिबा फुले यांचा विवाह अठराशे चाळीस मध्ये झाला होता. त्यावेळेस त्या डॉक्टर सॉरी आपल्या महात्मा ज्योतिबा फुले यांचं वय किती होतं, तेरा वर्ष होतं. परंतु इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जर विचार केला तर एकोणीसशे पाचला यांचा विवाह झाला आणि एकोणीसशे पाचला यांचे वय जर बघितले तर हे चौदा वर्ष होते. त्यानंतर त्यांच्या पत्नीचं नाव तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की रमाबाई आंबेडकर असं होतं. या ज्या रमाबाई होत्या एकदम म्हणजे सोजवळ स्वभावाच्या होत्या आणि आपल्या पतीला म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अतिशय त्यांनी साथ दिलेली आहे. त्यानंतर घर संसार सर्वच त्यांनी सांभाळलेलं आहे. म्हणजे पतीला सांभाळून घेणारी स्त्री जर बघायची असेल तर रमाबाईमध्ये आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर एकोणीसशे सातमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाली आणि एकोणीसशे सातलाच एल्फिन्स्टन कॉलेज मुंबई जे आहे इथं त्यांनी नाव दाखल केलं. त्यानंतर एकोणीसशे तेरामध्ये बी ए इंग्रजी व पर्शियन विषय घेऊन उत्तीर्ण झाले. बघा, दहावी कधी झाली त्यांची, म्हणजे मॅट्रिक कधी झाली एकोणीसशे सातला आणि बी ए कधी झालं तर एकोणीसशे तेराला बी ए झाल्याचं दिसून येते आपल्याला. त्यानंतर डॉक्टर आंबेडकर यांनी एकोणीसशे तेरामध्ये उच्च शिक्षणासाठी अमेरिकेला म्हणजे उच्च शिक्षणासाठी ते अमेरिकेला गेले आणि त्यांना यासाठी जर बघितलं आपण तर काय बडोद्याचे जे राजे होते सयाजीराव गायकवाड यांनी शिष्यवृत्ती दिली होती. कोणी शिष्यवृत्ती दिली होती तर बडोद्याचे जे सयाजीराव गायकवाड होते, बडोद्याचे राजे या सयाजीराव गायकवाड यांनी शिष्यवृत्ती दिली होती अमेरिकेला जाण्यासाठी. त्यानंतर त्यांनी एम एची पदवी एकोणीसशे पंधरामध्ये कोलंबिया विद्यापीठातून संपादन केली. त्यानंतर यात त्यांनी प्राचीन भारतातील व्यापार हा प्रबंध लिहिला. त्यानंतर एकोणीसशे सतरामध्ये त्यांना कोलंबिया विद्यापीठाने डी एच काय पी एच डी प्रदान केली. एकोणीसशे अठरा ते एकोणीसशे वीस पर्यंत Sydenham College of Economics Mumbai येथे प्राध्यापक म्हणून कार्यसुद्धा केले. याच काळात साऊथ बरो कमिटीसमोर साक्ष दिली व प्रांताच्या काउन्सिलमध्ये अस्पृश्यांना स्वतंत्र प्रतिनिधित्व असावे त्यानंतर अशी असावी असा विचार सुद्धा त्यांनी मांडल्याचे आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर एकोणीसशे वीसला मानगावची परिषद भरली. या मानगावच्या परिषदेचे अध्यक्षपद हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भूषवलं. बघा, स्पर्धा परीक्षेमध्ये हा प्रश्न तुम्हाला बघायला मिळेल, विशेष करून एम पी एस सी आणि कंबाईनमध्ये, की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अध्यक्षपद भूषवलेली मानगावची परिषद कुठं झाली होती, तर ती झाली कधी झाली होती, तर ती झाली होती एकोणीसशे वीसला. आणि विशेष या मानगावच्या परिषदेचं जर तुम्हाला सांगायचं झालं तर या मानगावच्या परिषदेमध्ये जे प्रमुख पाहुणे होते, हे प्रमुख पाहुणे म्हणून आपले जे शाहू महाराज आहेत, महर्षी शाहू महाराज, या महर्षी शाहू महाराज यांचं इथं प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती यांची आपल्याला इथं लाभल्याचे बघायला मिळते. म्हणजे तुम्हाला ध्यानात ठेवायचं आहे, मानगाव परिषद कधी झाली, एकोणवीसशे वीसला. मानगाव परिषदेचे अध्यक्ष कोण होते, डॉक्टर भीमराव आंबेडकर. प्रमुख पाहुणे कोण होते, तर आपले जे महर्षी कोण आहेत आपले राजर्षी शाहू महाराज, सॉरी राजर्षी शाहू महाराज आहेत. त्यानंतर शाहू महाराजांच्याच मदतीने एकतीस जानेवारी एकोणीसशे वीसलाच काय वीस एकोणीसशे वीसलाच मानगाव परिषद आणि एकतीस जानेवारी एकोणीसशे वीसला त्यांनी मूकनायक हे साप्ताहिक काढले आणि सिडनेहॅम कॉलेजला राजीनामा दिला. बघा, हा प्रश्न येतो वारंवार, मूकनायक साप्ताहिक कधी काढले, तर एकतीस जानेवारी एकोणीसशे वीसला. त्यानंतर शाहू महाराजांच्या आर्थिक सहकार्यामुळे एकोणीसशे वीस मध्ये लंडन येथे उच्च शिक्षणासाठी ते दाखल झाले. पहिले सुरुवातीला एकोणीसशे तेरामध्ये सयाजीराव गायकवाड यांनी आर्थिक मदत केली, तर त्यावेळेस ते कुठे अमेरिकेला गेले. त्यानंतर एकोणीसशे वीसला जर बघितलं आपण तर राजर्षी शाहू महाराज यांनी मदत केली, आर्थिक मदत, आणि ते कुठं जाऊन पोहोचले तर लंडनला उच्च शिक्षणासाठी दाखल झाले. त्यानंतर एकोणीसशे तेवीसमध्ये भारतात परतले व मुंबई हायकोर्टात वकिली सुरू केली. एकोणीसशे एकवीसमध्ये लंडन विद्यापीठातून एम एची पदवी संपादन केली. त्यानंतर एकोणीसशे तेवीसमध्ये प्रॉब्लेम ऑफ रुपीज नावाचा प्रबंध सादर करून डी एस सी ही पदवी संपादन केली. बघा, एकोणीसशे तेवीसमध्ये काय प्रॉब्लेम ऑफ रुपीज, या प्रॉब्लेम ऑफ रुपीजवरतीच आपल्याला बऱ्याचदा प्रश्न विचारला जातो आणि या प्रॉब्लेम ऑफ रुपीजवरती आर बी आयचा आर बी आयची स्थापना सुद्धा झाल्याची आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर एकोणीसशे जर सत्तावीस बघितले तर बहिष्कृत भारत काय बहिष्कृत भारत नावाचे पाक्षिक सुरू केले. त्याच्यापूर्वीच एकोणीसशे चोवीसला बहिष्कृत हितकारणी सभेची स्थापना केली. हाही प्रश्न बऱ्याचदा येतो की एकोणीसशे चोवीसला काय बहिष्कृत हितकारणी, एकोणीसशे सत्तावीसला बहिष्कृत भारत नावाचं पाक्षिक, त्यानंतर एकोणीसशे सत्तावीसला काय समता सैनिक दल स्थापन केले. काय एकोणीसशे सत्तावीसला समता सैनिक दल. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट आहे, या भारतातील काही समुदाय असा होता की त्यांना पाणी पिण्याचाही अधिकार नव्हता. मग या लोकांना पाणी पिण्याचा अधिकार मिळावा म्हणून वीस मार्च एकोणीसशे सत्तावीसला महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घडवून आणला. त्यानंतर मन पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीसमध्ये जाती व्यवस्थेला मान्यता देणाऱ्या मनुस्मृतीचे महाड येथे दहन केले. म्हणजे जातीभेद जास्त चालत होता त्या काळामध्ये. त्यानंतर याला जे पोषक वातावरण होते हे मनुस्मृतीच्या मार्फत मिळत होतं. मग अशा या मनुस्मृतीचं दहन करायचं आहे म्हणून पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रायगडच्याच पायथ्याशी काय केलं, मनुस्मृतीचे दहन केलं. त्यानंतर जर बघितलं आपण एकोणीसशे अठ्ठावीसला सायमन कमिशन सोबत साक्ष दिली व अस्पृश्यांच्या समस्या मांडल्या आणि प्रौढ मताधिकार सर्वांना असला पाहिजे अशी मागणी मांडली. एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये समता वृत्तपत्र सुरू केले. एकोणीसशे अठ्ठावीसमध्येच गव्हर्नमेंट लॉ कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून काम केले. एकोणीसशे तेवीस एकोणीसशे तीसमध्ये हा महत्त्वाचा मुद्दा आहे, एकोणीसशे तीसमध्ये काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह केला. बघा येथील जे म्हणजे उच्चवर्णीय लोक होते हे खालच्या जातीतील लोकांना मंदिरामध्ये प्रवेश देत नव्हता. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं म्हणणं होतं की येथील सर्वच व्यक्ती समान असतात, मग यांना मंदिरात जाण्याचा अधिकार असो, मंदिरात देवाची भक्ती करण्याचा अधिकार असला पाहिजे. म्हणून एकोणवीसशे तीसला काळाराम मंदिर जे आहे नाशिक येथील, तर नाशिक येथील काळाराम मंदिरचा सत्याग्रह झाला. कधी? एकोणीसशे तीसला. चवदार तळ्याचा सत्याग्रह कधी झाला होता? तर चवदार तळ्याचा सत्याग्रह आपण बघितला तर तो कधी एकोणीसशे सत्तावीसला झाला होता. त्यानंतर काळाराम मंदिराचा सत्याग्रह दोन वर्षानंतर म्हणजे एकोणीसशे तीसला झाला. याच एकोणीसशे तीसला जनता हे जे वृत्तपत्र आहे, जनता वृत्तपत्र त्यांनी सुरू केले होते. त्यानंतर एकोणीसशे तीसला जर आपण गेलो तर एकोणीसशे तीसला ज्या गोलमेज परिषदा भरल्या होत्या तर एकोणीसशे तीसला या गोलमेज परिषदांसाठी अस्पृश्यांचे प्रतिनिधी म्हणून लंडनला रवाना झाले. लंडनला याच काळात त्यांनी अस्पृश्यांच्या मूलभूत हक्कांची मागणी करणारा जाहीरनामा प्रसिद्ध केला. एकोणीसशे बत्तीसमध्ये गांधीजी बरोबर पुणे करार केला. एकोणीसशे पस्तीसमध्ये सरकारी लॉ कॉलेज मुंबईचे प्राचार्य म्हणून रुजू व कायदेशास्त्राचे प्राध्यापक बनले. तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीसला येवला येथे मी हिंदू म्हणून जन्माला आलो, परंतु हिंदू म्हणून मरणार नाही असे जाहीर केले. त्यानंतर एकोणीसशे छत्तीसमध्ये काळाराम मंदिर सर्वांसाठी खुलं झालं. एकोणीसशे तीसला काळाराम मंदिराचा सत्याग्रह केला आणि सहा वर्षानंतर काळाराम मंदिर मात्र नंतर सर्वांसाठी खुलं झालं. एकोणीसशे छत्तीसमध्ये स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केली. हाही प्रश्न बऱ्याचदा येतो, स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना कोणी केली तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केली एकोणीसशे छत्तीसमध्ये. एकोणीसशे बेचाळीसमध्ये जर बघितलं आपण तर शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना केली. काय? शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना कोणी केली तर एकोणीसशे बेचाळीसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केली. असा सेम प्रश्न आपल्याला येतो की डिप्रेस क्लासेस मिशनची स्थापना कोणी केली तर ते दुसरे आहेत वीरा शिंदे. तर आपल्याला इथं काय शेड्यूल कास्ट फेडरेशन बघायचं आहे तर ते एकोणीसशे बेचाळीसला. एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली आणि एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये किती एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये मुंबई येथे काय सिद्धार्थ कॉलेज व एकोणीसशे पन्नासमध्ये औरंगाबाद येथे त्यांनी कॉलेज काय पी ई एस कॉलेजची स्थापना केली. त्यानंतर जर बघितलं आपण तर एकोणीसशे पंचावन्नलाच त्याचे नाव बदलून मिलिंद महाविद्यालय असं केलं होतं. कुठचं? औरंगाबादचं. मुंबईचं सिद्धार्थ कॉलेज आणि औरंगाबादचं कोणतं, जे सध्या संभाजीनगर झालेलं आहे, इथचं कोणतं? मिलिंद विद्यालय. त्यानंतर याच संभाजीनगरमधच्या जे विद्यापीठ आहे म्हणजे औरंगाबाद विद्यापीठ, याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव नंतर देण्यात आलं. तर बघा, डॉक्टर आंबेडकरांनी जर बघितलं आपण तर एकोणीसशे सत्तावीसमध्ये मुंबई विधिमंडळावर, त्यानंतर एकोणीसशे बेचाळीसमध्ये मजूर मंत्री व एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये मंत्रिमंडळात पहिले कायदेमंत्री म्हणून नियुक्ती झाली. डॉक्टर आंबेडकरांनी एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये हिंदू कोड बिल कायदेमंडळात सादर केले. काय? एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये हिंदू कोड बिल, याच्यावरती महत्त्वाचा गोष्ट आहे. त्या हिंदू कोड बिलनुसार काय, हिंदू धर्मातील ज्या स्त्रिया आहेत त्या हिंदू धर्मातील स्त्रियांना अधिकार मिळणार होते, परंतु तत्कालीन लोकांनी तिथे विरोध केला होता. मग याच्याचमुळे नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कायदा मंत्रिपदाचा काय राजीनामा सुद्धा दिला होता. बघा, हिंदू कोड बिल कायदेमंडळात संमत न झाल्यामुळे त्यांनी कायदे मंत्रिपदाचा राजीनामा दिला. त्यानंतर धर्मांतराची घोषणा येवले येथे एकोणीसशे पस्तीस मध्ये केली, तर धर्मांतर नागपूर येथे चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन मध्ये केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पहिल्या पत्नी रमाबाईचं निधन जर बघितलं तर एकोणीसशे पस्तीस मध्ये झाले. त्यांचा दुसरा विवाह नंतर त्यांनी काय केला, दुसरा विवाह केला. मग दुसरा विवाह त्यांनी एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये केला. तर त्या स्त्रीचं नाव होतं शारदा कबीर आणि ही जातीने ब्राह्मण होत्या. ते एका ब्राह्मण स्त्रीसोबत हे नर्स होत्या. तर या शारदा कबीर यांच्याशी त्यांचा विवाह झाला आणि त्यांना माई साहेब नंतर ते म्हणत असत. त्यांचे निधन जर बघितलं दोन हजार तीन ला झाले आहे. बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ज्या दुसऱ्या पत्नी होत्या शारदा कबीर यांचं निधन कधी झालं, दोन हजार तीन ला झालं. त्यानंतर गौतम बुद्ध, संत कबीर, महात्मा फुले यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय करत, गुरु मानत असत. डॉक्टर आंबेडकरांच्या मूकनायक या पाक्षिकावर संत तुकारामाची तर बहिष्कृत भारताच्या शीर्षभागी संत ज्ञानेश्वराची वचने होती. त्यानंतर त्यांनाच आधुनिक मनु आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असे म्हणतात. ते घटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष होते हे आपल्याला माहीतच आहे, कारण आपण राज्यशास्त्राचा भरपूर अभ्यास केलेला आहे. त्यानंतर महत्त्वाच्या घोषणा जर बघितल्या आपण, शिका, संघटित व्हा व संघर्ष करा, महत्त्वाची घोषणा ही महत्त्वाची घोषणा आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर एकोणीसशे एक्कावन्नला भारतीय बौद्धजन संघ स्थापन केला. एकोणीसशे बावन्नला राज्यसभा सदस्य बनले. त्यानंतर एकोणीसशे त्रेपन्नला मुंबई येथे Siddharth college of commerce and इकॉनॉमिक्सची स्थापना केली. त्यानंतर एकोणीसशे चौपन्न रंगून ब्रह्मदेश येथे जागतिक बौद्ध धर्म परिषदेत हजर राहिले. एकोणीसशे पंचावन्नमध्ये भारतीय बौद्ध महासभा स्थापन केली. त्यानंतर एकोणीसशे छप्पनला मुंबईला सिद्धार्थ कॉलेज ऑफ लॉची स्थापना केली. नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनमध्ये काठमांडू नेपाळ येथील जागतिक बौद्ध धर्म परिषदेत उपस्थित राहिले.
असे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जर विचारसरणी आणि प्रसिद्धीचा <clears throat> प्रसिद्ध उद्गार जर बघितला आपण तर त्याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळेल की अस्पृश्यता ही लोकांचा एक काय लोकांची एक लहर आहे. त्यानंतर भिक्षेने गुलामगिरी मिळते, स्वातंत्र्य नाही. त्यानंतर भाकरीपेक्षा इज्जत प्यारी असली पाहिजे. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, दलितांना उद्देशून असे ते म्हणतात. त्यानंतर तिरस्करणीय गुलामगिरी आणि काय अमानुष अन्यायाच्या गर्तेत पिचत पडलेला ज्या मान समाज आहे, या समाजात मी जन्माला आलो, त्या समाजाची गुलामगिरी नष्ट करण्यास मी अपयशी ठरलो तर स्वतःला गोळी घालेन, असे उद्गार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काढतात. त्यानंतर देशाच्या स्वातंत्र्यासाठी रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत लढले पाहिजे. जर माझ्या मनात द्वेष असता आणि सुडाची भावना असती तर पाच वर्षाच्या आत मी या देशाने वाटोळ केले असते. त्यानंतर ते म्हणतात की गुलामाला त्याच्या गुलामीची जाणीव करून द्या, म्हणजे तो आपोआपच बंड करून उठेल. बहिष्कृत हितकारणी सभेत एकोणीसशे चोवीस मध्ये असे ते उद्गार काढतात. त्यानंतर मी जरी हिंदू म्हणून जन्माला आलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही, येवला येथे एकोणीसशे पस्तीस. याच्या अर्थ बऱ्याचदा प्रश्न आलेला आहे. त्यानंतर सत्तेद्वारे सर्व समस्या सुटू शकतात. राजकीय सत्ता ही सामाजिक प्रगतीची गुरुकिल्ली आहे. त्यानंतर मला काही मला आशा आहे की माझे राष्ट्रबंधू एक दिवस हे मान्य करतील की राष्ट्र हे माणसापेक्षा मोठे असते. त्यानंतर जातीयता ही राष्ट्र ऐक्याच्या वाटेतील अडथळा आहे. त्यानंतर ते म्हणतात की वाचन मनाला अन्न पुरवते, पण या अन्नाचे चर्वण केले तरच ते अन्न पचते, अन्न पचले तरच बुद्धी प्रगत होते. त्यानंतर दलितांना प्रोटेस्टंट हिंदू किंवा नॉन कन्फर्मिस्ट म्हणा आम्ही अशी मागणी त्यांनी गोलमेज परिषदेत केली होती. त्यानंतर अस्पृश्यता ही देशाच्या उन्नतीच्या मार्गातील धोंडा आहे. त्यानंतर ते सोबत म्हणतात आम्हाला भीक नको, झगडून हक्क हवे आहेत. त्यानंतर समोर ते म्हणतात म्हणजे त्यांची एक उद्गार आहे की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त पापी असतो. मग असे भयानक विचार आहेत. याच विचारामुळे आजही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना काही लोक भितात, म्हणजे त्यांच्या विचारांचा असा पगडा आहे या जगावरती की लोक यांच्या विचारांनी प्रेरित होतात आणि बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत की ज्या खरंच अन्यायाविरुद्ध आहेत, ह्या अन्यायाविरुद्ध होणाऱ्या गोष्टी पासून काय होतात, दूर होतात. नंतर डॉक्टर आंबेडकरांविषयी मान्यवरांचे उद्गार जर बघितले आपण तर आंबेडकरांच्या तोंडून बाहेर पडणारे शब्द म्हणजे पिस्तुलातून उडणारे बार आहेत असे व्हेवरल निकोल्स म्हणतात. त्यानंतर आंबेडकरांमध्ये तुम्हाला तुमचा उद्धारकर्ता लाभला आहे, ते तुमच्या बेड्या तोडून टाकतील याची मला खात्री आहे. एक दिवस येईल की ते सर्व हिंदुस्थानचे पुढारी बनतील असे शाहू महाराज म्हणतात. एकोणीसशे वीसला जे माणगाव परिषद भरली होती तेथे. त्यानंतर आंबेडकर हे दलितांचा मुक्तिदाता होते असं काय जे बडोद्याचे महाराजे होते सयाजीराव गायकवाड असे म्हणतात. त्यानंतर महाराष्ट्राचा तेजस्वी ज्ञानयोगी असे आचार्य अत्रे म्हणतात. हिंदू कोड बिल सादर केल्यामुळे आंबेडकरांना आधुनिक म्हणून म्हणतात. त्यानंतर डॉक्टर आंबेडकरांचा छापखाना जर बघितला तर तो भारतभूषण प्रिंटिंग प्रेस.
त्यानंतर आम्ही शासनकर्ती जमात बनणार हा अग्रलेख डॉक्टर आंबेडकरांनी एकोणीसशे चौवेचाळीसला जनता या पत्रात लिहिला होता. त्यानंतर बौद्ध धर्मात जातीयवादास स्थान नाही म्हणून बौद्ध धर्म स्वीकारला. महात्मा गांधींचे प्राण वाचवण्यासाठी त्यांनी पुणे करारास मान्यता दिली. बुद्ध अँड his धम्म हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ग्रंथ त्यांच्या मृत्यूनंतर प्रकाशित झाला. डॉक्टर आंबेडकरांनी धर्मविषयक कल्पना बर्क या विचारवंताकडून, शासनविषयक सिद्धांत जे एस मिलकडून, सामाजिक स्वातंत्र्याची कल्पना बुकर टी वॉशिंग्टनकडून घेतली. त्यानंतर धर्मांतर करण्यासाठी आंबेडकरांनी एकवीस वर्ष अभ्यास केला. त्यानंतर भारतात नाग लोकांची बौद्ध धर्म पसरविला. त्यांचे स्थान नागपूर म्हणून त्यांनी नागपूर येथे धर्मांतराचा सोहळा पार पाडला. अस्पृश्यतेचा बंड पुकारणारी भारतातील पहिली संघटना म्हणून बहिष्कृत हितकारिणी सभेचा उल्लेख केला जातो. त्यानंतर पुढे आपल्याला बघायला मिळेल की पाच जून एकोणीसशे बावन्नला डॉक्टर आंबेडकरांना कोलंबिया विद्यापीठाने एल एल डी ही सन्मानदर्शक पदवी देऊन त्यांचा गौरवसुद्धा केला आहे. बारा जानेवारी एकोणीसशे बावन्नला उस्मानिया विद्यापीठ हैदराबादने डॉक्टर आंबेडकरांना डिलीट ही सन्मानदर्शक पदवी देऊन गौरविले आहे. राज्यघटना निर्मिती व इतर कार्याबद्दल ही त्यांना पदवी मिळाली होती. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी रत्नागिरी येथे बांधलेल्या पतित पावन मंदिराच्या उद्घाटनासाठी डॉक्टर आंबेडकरांना निमंत्रण निमंत्रित केले होते. डॉक्टर आंबेडकरांच्या दादर मुंबई येथील समाधीस्थळाचे नाव चैत्यभूमी असे आहे. त्यानंतर नागपूरच्या धर्मांतर सोहळा परिसरात दीक्षाभूमी म्हणतात. त्यानंतर डॉक्टर आंबेडकरांचे जन्मशताब्दी वर्ष एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव हे सामाजिक वर्ष म्हणून साजरे केले गेले. डॉक्टर आंबेडकरांचे नाणे या वर्षी काढले गेले आणि एकोणीसशे एक्क्याण्णवला डॉक्टर आंबेडकर यांना मरणोत्तर भारतरत्न दिला गेला. त्यांच्यावर पोस्ट तिकीटसुद्धा काढलं गेलं. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पनमध्ये त्यांचा मृत्यू झाला. साहित्य जर बघितले आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे तर ते भरपूर अफाट साहित्य आहे. त्यातील महत्त्वाचे स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून कोणते येतात ते आपण बघू. तर बघा, याच्यामध्ये Thoughts on Pakistan, Who Were Shudras, Mahatma फुलेंना हे समर्पित त्यांनी केलं होतं, कारण की श महात्मा फुलेंनी शूद्रांच्या उत्थानासाठी खूप मोलाचं कार्य केलेलं आहे. त्यात त्यांनी ब्राह्मणाचे कसबमध्ये भरपूर साऱ्या गोष्टी सांगितल्या, तर त्यांनाच हे हु वे वेअर शूद्रास हे पुस्तक त्यांनी समर्पित केलं होतं. The Untouchables, Caste in India, त्यानंतर अनहिलेशन ऑफ कास्ट, त्यानंतर Ranade Gandhi and Jinnah, The Problem of Rupees, What Congress and Gandhi Done to the Untouchables, त्यानंतर थॉट्स ऑन लिव्हिंग स्टिक स्टेट्स, त्यानंतर आहे बुद्ध अँड his धम्म, त्यानंतर रिडल्स इन हिंदुइझम, त्यानंतर स्टेट अँड मायनॉरिटीज, इतर साहित्य आपल्याला बघायला मिळते. बघा, आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी हे फक्त स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातूनच आपण माहिती दिलेली आहे. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांविषयी सविस्तर त्यांचा जीवन परिचय चांगल्या म्हणजे एका वेगळ्या शैलीमध्ये मांडण्यासाठी आपण काय करू, तेरा एप्रिलला एक जबरदस्त व्हिडिओ बनवू. या तेरा एप्रिलला आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी सविस्तर महत्त्वपूर्ण माहिती तिथं मांडू. याच्यामध्ये तुम्हाला स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून हे अतिशय महत्त्वाचं आहे. बघा, या व्हिडिओला काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत ही माहिती पोहोचवा. त्यानंतर महत्त्वाची एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जीवन जर बघितलं, यांचं चरित्र जर बघितलं तर ते खूप अफाट आहे. मग हे अफाट चरित्र वीस पंचवीस मिनिटांमध्ये संपणार नाही, तर याच्यासाठी एक विशिष्ट कालावधी लागतो. आणि अशाच आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आता चौदा एप्रिलला येणार आहे, तर त्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोटी कोटी प्रणाम. बघा, आता बाकीचेही samajsudharak आपल्याला कव्हर करायचे आहेत, ते सुद्धा आपण कव्हर करू. तर बघा, आता या व्हिडिओची माहिती तुम्हाला कशी ध्यानात राहील ते तुम्हाला टेक्निक सांगतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला काय करायची आहे, व्हिडिओ एक वेळ बघायचा, बघितल्यानंतर तुम्हाला काय फक्त ऐकायचं आहे. नंतर ऑडिओ जर तुम्ही दोन तीन वेळा ऐकला तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संपूर्ण तुमची क्लिअर होऊन जाते. काळाराम मंदिर तुमचा क्लिअर होऊन, चवदार तळे सत्याग्रह, बाकीच्या परिषदा असतील ते, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला करार बघायला मिळते, हे सर्वच तुमचं क्लिअर होऊन जाईल. बघा, शेवटी चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया छत्रपती जे शाहू महाराज आहेत, काय शाहू महाराज.